तर आजच्या या सभेमध्ये अं, तर मला असं म्हणायचं होतं की साहेबा अं, साहेबांचं अं, तर आज आम्ही जे ठरवलंय अं, अं, असं होतं ना, अ, उम, है ना, याला म्हणतात Fillers. आणि अ, उम, आहा, उहू अशा प्रकारचे शब्द जर भाषणात जास्त आले किंवा बोलण्यात जास्त आले तर समोरचे व्यक्ती आपल्याला प्रॉपरली ऐकत नाही. सोल्युशन, हे जे Fillers आहेत ना, अ, आ, उ, ऊ, हे सगळेच, यांना रिप्लेस करा करेक्ट वर्ड्सने. म्हणजे जिथे अ म्हणायचंय किंवा तुम्ही अ अ करता तिथे नेमका कुठला शब्द आला पाहिजे याचा अभ्यास भाषणापूर्वी असला पाहिजे. आणि जर हे तुम्हाला जमत नाहीये तर दुसरा पर्याय असा आहे की जिथे जिथे तुमचे Fillers येत आहेत ना तिथे तिथे शट your mouth, म्हणजे तोंड बंद करा, शांत बसा. त्याने काय होईल, ऍटलिस्ट वाक्याची ग्रिप तुटणार नाही आणि मेसेज प्रॉपरली लोकांपर्यंत जाईल. तर Fillers वापरायचे नाहीये, करेक्ट शब्द शोधा, याला सेव्ह करा आणि बघा.